नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आले काठपदरचं कलेक्शन, तेही आमच्याकडे आले एकदम ट्रेंडिंग असं. तर पहिली व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आहे. अगदी कमी रेटच्या साड्या आलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली पहिली साडी असणार आहे सहाशे साठ पासून, तेही मार्केटमध्ये ही साडी भेटणार हजार ते बाराशे. आपल्याकडे मिल रेट सहाशे साठ. आता जसं सणासुदींचे दिवस येत आहेत, गणपती येऊन गेले, नवरात्री येते आहे, त्याच्यानंतर दिवाळी येते, तर तुमच्यासाठी खास काठपदरचं कलेक्शन मिल रेटच्या रेटमध्ये मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास. त्याच्यामध्ये सोनेरी जरीचं वर्क असणार आहे, सुंदर असं गोंडा डिझाईन सुद्धा भेटणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडीवर भेटणार आहे डिझाईन, तेही पूर्ण साडी भरलेली असणार आहे. बोथ साईड तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, बॉर्डर सुद्धा अप्रतिम अशी डिझाईन वर्कने भरलेली आहे आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला वर्क केलेला पूर्ण सोनेरी जरीचा येणार आहे. त्याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला लाईट शेड, ह्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला पहिली डिझाईन, हा पहिला कलर बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे आपला दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. असे तीन कलर याच्यामध्ये लाईट शेड मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. सहाशे साठ रेंज मध्ये आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. आपली दुसरी डिझाईन असणार आहे मोठी, यामध्ये लाईन वर्क मध्ये डिझाईन असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मोठे फ्लावर पाहिजे आहे, थोडी सुटसुटीत डिझाईन पाहिजे आहे, ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. तेच कलर असणार आहे, लाईट शेड मध्ये असणार आहे. रेंज सुद्धा आपल्याला तीच भेटणार आहे. मार्केटमध्ये ही साडी भेटणार किती, हजार ते बाराशे. आपल्याकडे फक्त सहाशे साठ मध्ये. आता तुम्हीच सांगा, मार्केटमध्ये एवढी स्वस्त साडी आणि अप्रतिम अशी दिसणारी साडी, तेही रिच लुक वाढणारे कलर, सहाशे साठच्या रेंजमध्ये कोणत्याच मार्केटमध्ये भेटणार नाही, फक्त भेटणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तेही तुम्हाला माहिती आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट कुठे आहे, Gove Naka इथे. आणि तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे डिझाईन वर्क केलेला ब्लाऊज, तो सुद्धा पूर्ण डिझाईन वर्क केलेला आहे. बोथ साईड तुम्हाला बॉर्डर असणार आहे, सहाशे साठ रेंज असणार आहे. त्यामध्ये भेटणार आहे आपल्याला ही आपण जी डिझाईन बघितली ती याच्या अगोदरची डिझाईन आहे, कलर मात्र वेगळा आहे, पिस्ता कलर बघायला भेटणार आहे. आणि आपण याच्यामध्ये आपण कलर बघूया जी आता तुम्हाला मी रिसेंटली जी साडी दाखवली त्याच्यामध्ये हा लाईट ब्लू मध्ये येणार आहे. त्याच्यानंतर अप्रतिम असं अबोली कलर मध्ये बघायला भेटणार आहे. असे तीन कलर यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, सहाशे फक्त सहाशे साठच्या रेंजमध्ये. तर आता नेक्स्ट आपण अगदी सुंदर अशी कलेक्शन घेऊन आलेली आहे मी, ही सुद्धा भेटणार आहे फक्त सहाशे नव्वद.
आता तुम्हीच सांगा ही साडी तुम्हाला कितीला भेटेल मार्केटमध्ये, ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सहाशे नव्वद पर्यंत तुम्हाला ना भिवंडीला भेटणार ना मुंबईला भेटणार, फक्त भेटणार कल्याणमध्ये, तेही फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. वाव, ही सुंदर साडी बघून घ्या, याच्यावरची डिझाईन बघून घ्या, अगदी चमकणारी अशी डिझाईन आहे. बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे, तेही तुम्हाला सुंदर अशी ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. ग्रीन शेड अगदी सुंदर असा कलर असणार आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला सेमी लुकमध्ये. हा कलर येऊन जाणार आहे, हा ब्लाऊज येऊन जाणार आहे, फक्त प्राइस सहाशे नव्वद रुपये. याच्यामध्ये भेटणार आहे हा पहिला कलर ग्रीन कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे सुंदर असा हा लाईट शेड मध्ये अप्रतिम असा अबोली कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे डार्क म्हणजे मोरपिसी कलर. सहाशे नव्वद सहाशे नव्वद फक्त रेंज आहे, खास तुमच्यासाठी सणासुदींसाठी मी घेऊन आली आहे. आता नेक्स्ट जी साडी दाखवणार आहे मी स्वतः वेअर केलेली आहे, अप्रतिम असा लुक आहे. याचा ब्लाऊज तुम्हाला ग्रीन मध्ये येऊन जाणार आहे सेम. याची प्राइस सुद्धा अगदी कमी आहे. किती कमी असणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
नारायणपेठ.
आणि मी जी स्वतः साडी वेअर केलेली आहे ती नारायणपेठ आहे आणि त्याची प्राइस जर तुम्ही ऐकला तर तुम्ही लगेच ही व्हिडिओ बघितला बघितला तुम्ही साडी घ्यायला येणार आहे, कारण की मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे पंधराशे ते सोळाशे पर्यंत, आपल्याकडे सातशे ऐंशी पन्नास पर्सेंट मध्ये पन्नास फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये सातशे ऐंशी ला तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. अगदी सुंदर अशी क्वालिटी आहे. स्वतः साडी मी वेअर केलेली आहे, तुम्ही बघून घ्या. ग्रीन कलरचं तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये कलर येणार आहे, कलर सुद्धा अप्रतिम आहे. सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यातली ही पहिली साडी बघून घेऊया आपण, नारायणपेठ साडी असणार आहे.
इंस्टाग्राम ट्रेंडिंग जास्त चालतं म्हणून स्टार्ट.
आणि तुम्हाला माहीतच आहे ही साडी इंस्टाग्राम ट्रेंडिंग आहे. पंधराशे सोळाशेची रेटची साडी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मात्र सातशे ऐंशी रुपयाला. हे बघा, पूर्ण साडी बघून घ्या. वाव, हा येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचा वर्क, पूर्ण तुम्हाला पदर सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये भेटणार आहे. आणि बॉर्डर बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर दिलेली आहे, फ्लावर डिझाईन दिलेली आहे. नारायणपेठ साडी आहे, रिच लुक वाटणारे आहे, एकदम सुंदर अशी त्याचं ट्रेंडिंग आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा अप्रतिम आहे. आणि ब्लाऊज बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येऊन जाणार आहे, अप्रतिम असं लुक वाटणार आहे. स्वतः मी साडी वेअर केलेली आहे, एकदम सुंदर दिसते. तशी तुम्ही पण सुंदर दिसणार केव्हा ही तुम्ही साडी घेतल्यावर. आणि याच्यावरचे कलर, जेवढे कलर पाहिजे तेवढे कलर, एक कलर नाही आवडला दुसरे कलर, एवढे कलर ऑप्शन आहेत. त्याच्यापैकी हा एक आपण पहिला कलर बघितला, जो मी दुसरा कलर वेअर केलेला आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. तुम्ही प्रत्येक साडीवरचा कलर कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्ट बघा, अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन आणि कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला चौथा कलर. चौथ्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर. पाचव्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर.
सहाव्यानंतर येऊन जाणार आहे अप्रतिम असा पोपटी कलर, लुक सुद्धा सुंदर वाटणार आहे, पोपट म्हणजेच पोपटी कलर. आणि हा एक ग्रे कलर, ग्रे शेड मध्ये एवढे सारे कलर्स होणार आहेत तुमचे, सात ते आठ कलर होणार आहे. सातशे ऐंशी रेट आहे मात्र, सगळे क्वालिटी सुद्धा एवन असणार आहे, एकदम सुंदर लुक येणार आहे. जसं की मी साडी नेसलेली आहे ती नारायणपेठ फक्त सातशे ऐंशी, मार्केटमध्ये भेटणार आहे हजार ते बाराशे, आपल्याकडे सातशे ऐंशी. तर मैत्रिणींनो, आतापर्यंतचं काठपदरचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अजून एक, तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला हवी ती साडी घरी बसल्या बसल्या भेटू शकते. ती कशी, आम्हाला स्क्रीनवर तुम्हाला नंबर भेटत दिसतच असेल, त्या स्क्रीनवरचा नंबर तुमच्या व्हॉट्सअपला टाकायचा आहे. तुम्हाला जी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपला पाठवा. घरी बसल्या बसल्या तुम्हाला ती साडी भेटणार आहे त्याच रेंजमध्ये आणि त्याच रेंजमध्ये भेटणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पूर्ण ओपन करून दाखवते. आता नेक्स्ट साडी असणार आहे, मात्र भेटणार आहे एक हजार साठ रुपयाला. ही डार्क शेडमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये सुद्धा येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये पदर आणि सेल्फमध्ये ब्लाऊज. हे बघा, पूर्ण गोल्डन जरीचा वर्क असणार आहे. गोंडा डिझाईन दिलेला आहे. एकच गोंडा तुम्हाला माहिती आहे पन्नास शंभरला येतो, ते पूर्ण तुम्हाला चार ते पाच गोंडा डिझाईन दिलेली आहे. पूर्ण साडी भरलेली असणार आहे. सेल्फमध्ये रेड कलर आहे. नवरात्रीसाठी तर रेड कलर हरवर्षी असतो. ही सुद्धा अगदी सुंदर अशी रेड कलर मध्ये साडी आहे. आणि येऊन जाणारे तुम्हाला बोथ साइड बॉर्डर डिझाईन आणि येऊन जाणारे तुम्हाला हा याच्यावर सुद्धा ब्लाउजवर वर्क केलेला आहे, फ्लावर डिझाईन दिलेला आहे. हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा ग्रीन कलर, दुसरा कलर, दुसऱ्या कलर नंतर पर्पल कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे आता येलो कलर. येलो कलर सगळ्यात जास्त आपण लग्नाच्या सीझन मध्ये घालतो. फक्त एक हजार साठ. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला सोळाशे सतराशे पर्यंत भेटेल, आपल्याकडे भेटणार आहे एक हजार साठ मध्ये. आता नेक्स्ट साडी एकदम अप्रतिम अशी नवीन ट्रेंडिंग आलेली आहे आमच्या शॉपमध्ये आणि इन्स्टावर सुद्धा ही साडी भरपूर चालते. पंधराशे तीस या साडीचे रेट असणार आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला गोंडा वर्क दिलेला आहे. ह्यामध्ये मोर जे डिझाईन आहे ते पूर्ण पदरवर भरलेली आहे आणि याच्या बॉर्डरवर येऊन जाते, म्हणजेच काठपदरमध्ये येऊन जाते तुम्हाला मुनिया वर्क डिझाईन, तेही बोथ साइड बॉर्डरमध्ये. आणि डिझाईन स्टार्ट टू एंड पूर्ण बघून घ्या माझ्या मैत्रिणींनो, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर व्यवस्थित साडी बघून देत असाल. त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल, प्रत्येक रीलमध्ये असेल, प्रत्येक साडी तुमच्यासाठी ओपन करून दाखवते. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज. यानंतर हा येऊन जाणार आहे पहिला कलर आणि याच्यावरचे एवढे सुंदर कलर्स आहेत, एवढे सुंदर शेड आहेत, तर त्यापैकी हा येऊन जाणार आहे लाईट ब्लू मध्ये आपला पहिला कलर, हा येऊन जाणार आहे तुमचा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा पिस्ता तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा बोली चौथा कलर. असे अप्रतिम सुंदर कलर होणार आहेत तुमचे. त्यासाठी तुमचे होण्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायलाच आहे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे आहे मैत्रिणींनो. तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे त्याच रेंजमध्ये पंधराशे तीसच्याच रेंजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. बट याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे जास्त बॉर्डर भरलेली, जर तुम्हाला मोठी बॉर्डर पाहिजे तर मोठी बॉर्डरचा ऑप्शन तुमच्याकडे आहे. याच्यामध्ये छोटी बॉर्डर पाहिजे तर छोट्या बॉर्डरचा सुद्धा ऑप्शन तुमच्याकडे असणार आहे. एवढे सुंदर ऑप्शन, एवढे अप्रतिम कलर फक्त आपल्याला एकाच शॉपमध्ये बघायला भेटणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. त्याच्यामुळे येऊन जाणार तुम्हाला याच्यामध्ये पदर सुद्धा सुंदर असं दिलेलं आहे. कलर कॉम्बिनेशनचं बघून घ्या पदर. आणि याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे फ्लावर्स दिलेले आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर मोठी बॉर्डर आणि सुंदर अशी छोटी डिझाईन आणि ब्लाऊज येऊन जाणार तुम्हाला सेम सेल्फमध्ये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आपला अब्रोली पहिला कलर, त्यानंतर पोपटी कलर, लाईट पोपटी कलर येऊन जाणार हा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. सुंदर असे कलर आणलेले आहेत आम्ही तुमच्यासाठी. आणि हा येऊन जाणार आहे लाईट शेडमध्ये पर्पल कलर, फक्त पंधराशे तीस. याच्यामध्ये तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर मोठे फ्लावर आणि छोटे फ्लावर आणि मोठी बॉर्डर डिझाईन. असे ऑप्शन्स, असे सुंदर कलर्स फक्त तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला भेटणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तुम्ही काठपदर आपल्याकडे किती सहाशे साठ पासून बघितली, पण तुम्हाला हेवीमध्ये पाहिजे आहे आणि सिरोस्की वर्क पाहिजे आहे तर घाबरू नका, आपल्याकडे ती सुद्धा असणार आहे. त्याच्यापैकी मी एकदम सुंदर डिझाईन आणि कलर घेऊन आले तुमच्यासाठी, मात्र दोन हजार सहाशे ऐंशी मध्ये पूर्ण भरलेली साडी असणार आहे. वाव, एवढं सुंदर कलेक्शन, एवढी अप्रतिम साडी, तेही ग्रीन कलर मध्ये. आणि डिझाईन बघा, सिरोस्की वर्क नाही, याच्यावर डायमंड वर्क केलेलं आहे बघा, पूर्ण डायमंड वर्क आहे, बोथ साइड बॉर्डर मध्ये असणार आहे. आणि कलर डिझाईन, कलर ऑप्शन आणि रिच लुक वाटणार आहे बघा. याच्यावरचा गोंडा बघा, गोंडा डिझाईन बघून घ्या, एकदम सुंदर अशी गोंडा डिझाईन दिलेला आहे. आणि पूर्ण जी पदर आहे, पूर्ण पदर भरलेला आहे, बोथ साइड बॉर्डर मध्ये दिलेली आहे तुम्हाला बघा. वाव, एकदम सुंदर असा लुक वाटणार आहे पूर्ण साडीमध्ये. बोथ साइड बॉर्डर आहे, बॉर्डर सुद्धा तुम्हाला दिलेली आहे सुंदर अशी डायमंड वर्क डिझाईन बघून घ्या. मात्र दोन हजार सहाशे ऐंशी रुपये, सहाशे नव्वद रुपये, दोन हजार सहाशे नव्वद रुपये ह्या साडीचे रेट असणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला चार ते पाच हजार पर्यंत आपल्याकडे दोन हजार सहाशे नव्वद. आणि याच्यावरचे एवढे सुंदर कलर आहेत, त्याच्यापैकी येऊन जाणारे हा पर्पल पहिला कलर. वाव, एवढा सुंदर लुक वाटतोय ना. काठपदर मध्ये तुम्हाला डायमंड वर्क दिलेला आहे आम्ही. हा पहिला कलर, दुसरा कलर, हा तिसरा कलर आणि हा येऊन जाणार आहे आपल्याला. एवढे सुंदर कलर आहेत. याच्यातली तर मी एक साडी नक्कीच घेणार आहे. एवढे पाच कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. दोन हजार सहाशे नव्वद मध्ये मार्केटमध्ये ही साडी चार ते पाच हजार मध्ये भेटणारच आहे. एवढ्या स्वस्त साड्या मिल रेटच्या, तेही उत्तम अशा क्वालिटीच्या कोणत्या शॉपमध्ये बघायला भेटणार नाही. आता नेक्स्ट येऊन जाणार आहे, जर तुम्हाला मोर डिझाईन मध्ये पाहिजे आहे, थोडं नेचर लुक सारखी साडी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे दोन हजार पाचशे चाळीस, दोन हजार पाचशे चाळीस या साडीची रेट असणार आहे. हे बघा, खालची तुम्ही बॉर्डर बघून घ्या,
ट्रेडिशनल सिल्क.
सुंदर अशी बॉर्डर भरलेली आहे. ट्रेडिशनल सिल्क मध्ये ही साडी असणार आहे. पूर्ण याच्यावर दिलेलं आहे तुम्हाला डायमंड वर्क, पदरवर भरलेला असणार आहे, गोंडा डिझाईन दिलेला आहे.
आणि एकदम अंगाला अशी फिट्ट बसेल, व्यवस्थित बसेल अशी साडी आहे. सिल्क मध्ये आहे आणि खाली पूर्ण नेचरचा लुक येतोय. तुम्हाला इथे झाडे दिसत आहेत, मोर डिझाईन दिसते पूर्ण साडीमध्ये. आणि याचा जो तुम्ही ब्लाऊज बघितला, ब्लाऊज सुद्धा सिल्क मध्ये येणार आहे, प्लस तुम्हाला येऊन जाणार आहे पूर्ण बॉर्डर डिझाईन. याची प्राइस तुम्हाला सांगितली आहे दोन हजार पाचशे चाळीस रुपये. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे जो सगळ्या महिलांना, सगळ्या मुलींना आवडतो तो पिंक कलर. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा म्हणजेच मोर पिसी कलर आणि त्यानंतर येऊन जाणार आहे वाईन कलर. एवढे एवढे सुंदर असे रिच लुक वाटणारे कलर्स ठेवले आहेत. दोन हजार पाचशे चाळीसची रेट असणार आहे फक्त या साडीची. आणि आता सण येत आहेत तर सणांसाठी मी घेऊन आलेली होती तुमच्यासाठी एकदम कमी रेटच्या रिझनेबल रेटमध्ये साड्या. तर ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त यायचं शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद.